नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. दिवसभरात आपण कितीतरी कामं करत असतो. काही खूप महत्त्वाची असतात तर काही पेंडिंग राहतात, पण ती करणं खूप गरजेचं असतं. शनिवारी माझं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे व्हिडिओ अपलोड करणे. तेच मी आता करत आहे. नुकतीच मी एक नवीन हॅबिट स्वतःला लावून घेतली आहे, ती म्हणजे टू do list करणे. आणि ही एक खूप चांगली सवय आहे. आपण ठरवलेली कामे पूर्ण करण्याचा एक उत्तम मार्ग आहे आणि ही कामे कोणकोणती आहेत हे डोळ्यासमोर राहावं यासाठी मी स्टिकी नोटवर लिहित आहे. तुम्ही मॅग्नेटिक नोटपॅड पण यूज करू शकता आणि ती अशी एका ठिकाणी स्टिक करते जेणेकरून येता जाता तिथे लक्ष जाईल आणि कोणतीही कामे वेळेत पूर्ण होतील. इथे कम्प्युटरवर व्हिडिओ अपलोड होत आहे तोपर्यंत मी बाकीची कामं पूर्ण करून घेते. काल जी टू do list केली आहे त्यानुसार आज मी वॉर्डरोबचं डिक्लटरिंग आणि ऑर्गनायझेशन करणार आहे. वॉर्डरोबमधील हा मधला कप्पा माझ्या मुलीचा आहे. ओव्हर the period त्याकडे दुर्लक्ष झालं आणि सर्व सामान अस्ताव्यस्त झालं आहे, कारण हा कप्पा आता डेली यूज होत नाही, कारण रिसेंटली आम्ही chest of drawer daily wear कपडे ठेवण्यासाठी घेतलं आहे. तिचे डेलीचे सगळे कपडे आम्ही इथे शिफ्ट केले आहेत. पण हा कपाट ऑर्गनाईज करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. So let's get started. कपाट जर खूपच अस्ताव्यस्त झालं असेल तर पहिली स्टेप आहे ती म्हणजे संपूर्ण कपाट खाली करणे, कारण त्याशिवाय कळतच नाही की कोणत्या वस्तू आपल्याला हव्या आहेत आणि कोणत्या वस्तू विनाकारण कपाटात आहेत. Number two, cleaning. मी जेव्हा एखादं खण किंवा कपाट खाली करते तेव्हा हातासरशी लगेच पुसून घेते, म्हणजे सायमल्टेनियसली cleaning सुद्धा होते आणि त्यासाठी वेगळा वेळ द्यावा लागत नाही. कपाट बंद असलं तरी आतमध्ये फाईन डस्ट किंवा धुळीचा थर साठतो आणि हीच धूळ कपड्यांवरसुद्धा बसते. यामुळे स्किन ॲलर्जीसुद्धा होऊ शकते किंवा कपडेसुद्धा खराब होऊ शकतात. म्हणून ओकेजनली किंवा नेहमी न लागणारे कपडे एखाद्या बॉक्समध्ये किंवा साडी कवर किंवा पिशवीमध्ये रॅप करून ठेवा. cleaning कंप्लीट झाली आहे. मी पाण्याने पुसून घेतलं आहे, त्यामुळे हा कपाट मी थोडा वेळ ओपन ठेवते, यामुळे तो संपूर्ण ड्राय होईल. तर तोपर्यंत मी आता सर्व कपडे सॉर्ट करत आहेत.
लहान मुलांची उंची ही झपाट्याने वाढत असते, यामुळे कपड्यांकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं की कोणते कपडे लहान होत आहेत तर ते आता डेली यूजसाठी वापरायला हवेत, कोणते कपडे डोनेट करायचे आहेत, तर तेच मी इथे करत आहे. आणि मी इथे एक्स्ट्रा कपडे ठेवण्यासाठी हा साडी कवरसुद्धा यूज करून पाहिला, पण तो तितकासा यूजफुल ठरला नाही, कारण यामध्ये कपडे व्यवस्थित राहत नाही. तर जो मी प्लॅस्टिकचा बॉक्स यूज करत आहे तो अगदी यूजफुल ठरतोय, त्यामध्ये कपडेसुद्धा व्यवस्थित राहतात. तीन पार्टमध्ये मी सॉर्टिंग करत आहे. या प्लॅस्टिक बॉक्समध्ये नवीन ड्रेसेस ठेवत आहे. हे आहेत ओकेजनली घालावयाचे ड्रेस. मी आता ते बाजूला काढत आहे, कारण पुढील आठवड्यात दोन ते तीन कार्यक्रम आहेत, तर त्यासाठी ते लागतील. आणि या बाजूच्या बास्केटमध्ये ड्रेस काढलेत, ते आता रोजच्या वापरासाठी यूज करणार आहे. कपाटामधील एखादा कप्पा किंवा ड्रॉवर असा खाली ठेवला तर घाईच्या वेळेस किंवा इस्त्री करावयाचे जे कपडे असतील ते असे बाजूला ठेवता येतात, किंवा फंक्शनसाठी आपण कपडे बाजूला काढून ठेवतो तर ते ठेवण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरू शकतो. म्हणजे त्यावेळेस आपली घाई गडबड होत नाही आणि आपली तयारीसुद्धा पटापट होते. नेक्स्ट, लहान मुलांचे कपाट अरेंज करताना नेहमी अशा बास्केटचा उपयोग करावा. यामुळे कपाट ऑर्गनाइज राहतं, तसेच त्यांच्या लहान सहान गोष्टी असतात त्यांचा पसारा होत नाही. या हँडल बास्केटमध्ये मी तिच्या सगळ्या पर्स अरेंज केल्या आहेत आणि हे एक फ्रीज ऑर्गनायझर आहे, त्यामध्ये सर्व मेडिसिन ठेवलेत. आणि हे बुक होल्डर मी घरीच केलं आहे, यामध्ये सगळे पुस्तकं आणि वह्या ठेवत आहे. लहान मुलांचं कपाट अरेंज करणं हा मोठा टास्क असतो, कारण आपण अरेंज केलेल्या वस्तू किंवा कपडे त्यांना काढता आणि ठेवता येणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर त्या दृष्टीने विचार करून मी प्रयत्न करत असते. यासाठी असे ऑर्गनायझर किंवा कार्डबोर्ड बॉक्स खूप उपयोगी पडतात. I hope यामधून तुम्हालासुद्धा काही आयडिया मिळतील.
कपाटामध्ये व्हर्टिकल स्पेस युटिलाइज करण्यासाठी अशा प्रकारचे शेल्फ रायझर किंवा टायर्ड शेल्फ खूप उपयुक्त ठरतात. यामुळे कमी जागेत जास्त वस्तू किंवा कपडे ठेवू शकतो. हे शेल्फ रायझर आम्ही घरीच बनवले आहे, पण ऑनलाईन सहज मिळू शकतात. शेल्फ रायझर इथे इन्सर्ट केल्यामुळे मी इथे तिचे सर्व मेडिसिन, स्टीमर आणि त्या संदर्भात सर्व गोष्टी एकाच जागी अरेंज करू शकत आहे आणि हे माझ्यासाठी खूप सोयीचं आहे. आणि हे असे मिठाईचे बॉक्स खूप स्टर्डी आणि चांगले असतात, तर त्यांचा उपयोग मी क्राफ्टचं सामान किंवा एक्स्ट्रा स्टेशनरी ठेवण्यासाठी करत असते. आणि त्यावर हा मी ट्रे ठेवत आहे. यामध्ये तिला रेग्युलर लागणारे कंपॉस, पेन्सिल असं सर्व काही सामान ठेवलं आहे. हे आहे फाईल फोल्डर, तर त्याचाही चांगला उपयोग होऊ शकतो. तर डोअर स्पेस युटिलाइज करण्यासाठी मी हे फाईल फोल्डर यूज करणार आहे. तर त्यासाठी डबल साईड टेप मी चारी बाजूनी लावून घेतली आहे आणि ती डोअरला स्टिक करणार आहे. याचा उपयोग मी डॉक्टरांचे रिसिप्ट फाईल आणि इतर महत्त्वाचे कागद ठेवण्यासाठी करते, म्हणजे घाईच्या वेळेस मला ते इकडे तिकडे शोधावे लागत नाही, सहज मिळतात. आणि हे आहे hair accessories होल्डर. हे मी स्वतः बनवलं आहे आणि याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही तो नक्की पहा, खूप उपयुक्त आहे. हेअर बँड आणि खूप सारे क्लिप आपण इथे अरेंज करू शकतो. यामुळे कुठल्याही प्रकारचा पसारा होत नाही आणि किती क्लिप्स आणि हेअर बँड आहेत हे आपल्याला कळतात. आणि हे सुद्धा मी डोअरला हँग केलं आहे. आणि या बास्केटमध्ये मी रेग्युलर यूजसाठी कपडे बाजूला काढले, तर ते मी वेळ मिळेल तसा अरेंज करेन, तोपर्यंत मी इथे ते टेम्पररी ठेवलं आहे. तर अशा प्रकारे मी हा संपूर्ण वॉर्डरोब ऑर्गनाईज केला आहे. विचार करून तो ऑर्गनाईज केला आहे, जेणेकरून सगळ्या वस्तू मला व्यवस्थित हाताशी राहतील आणि माझ्या मुलीलासुद्धा त्या व्यवस्थित काढता येतील. आणि आजचं हे महत्त्वाचं काम पूर्ण झालं आहे. आणि काम पूर्ण झाल्यानंतर मी टू do लिस्टवर टिक करायची विसरत नाही, कारण मला अजून मोटिवेशन मिळतं का आपण फटाफट कामं कंप्लीट केली पाहिजेत. तर आजपुरती एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.